नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये झुणका वडी ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने अगदी कोणालाही सहज बनवता येईल अशा पद्धतीने ही झुणका वडी रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी आता इथे आपल्याला मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत. जेवढी तुम्हाला झुणक्याची वडी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे मिरच्या तुमच्या तिखटप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला हव्या तेवढ्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. थोडं आलं आपल्याला घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि मिक्सरमधून ह्याला वाटून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला साधारण अंदाजे सर्व गोष्टी इथे मी अंदाजे दाखवलेल्या आहेत, तुम्हीसुद्धा तुमच्या प्रमाणात अंदाजे सर्व गोष्टी घेऊ शकता. पण वड्यांच्यासाठी थोडं तेल जास्त लागतं रेग्युलर झुणकापेक्षा. आता थोडं इथं मी तेल घातलेलं आहे. आता त्या तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंग पावडर, थोडेसे मोहरी, थोडे तीळ घातलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण मिक्सरमधून वाटण केलेलं होतं मिरचीचं ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीने तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. आता मिरची थोडी भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कलरसाठी थोड्या प्रमाणात हळद घालायची आहे. त्याच्यानंतर जेवढ्या तुम्हाला झुणक्याच्या वड्या बनवायच्या आहेत त्या प्रमाणात तुम्ही इथे पाणी घालू शकता. आता माझ्या व्हिडिओप्रमाणे बनवणार असाल तर साधारण इथे मी 1 ग्लास तरी पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पाण्याला आपल्या चांगली अशी उकळी आणायची आहे. पाणी उकळल्यानंतर, व्यवस्थित उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला हरभरा डाळीचे पीठ घालायचं आहे. एका हाताने आपल्याला अशा पद्धतीने हरभरा डाळीचं पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने गॅस बारीक करूनच याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्या हाताने व्यवस्थित चमचाने असे आपल्याला अशा पद्धतीने पीठ हलवत राहायचं आहे. व्यवस्थित गुठळ्या अजिबात होत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने झुणका वडी बनवू शकता. आता अजून थोडं आता याच्यामध्ये मला पीठ हवं आहे तर मी घातलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या अंदाजेप्रमाणे अशा पद्धतीने आपलं कढईला सुटेपर्यंत व्यवस्थित याला आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे आणि वरून थोडं परत 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि परत एकदा ह्याला व्यवस्थित अशा पद्धतीने साधारण व्यवस्थित 2 ते 3 मिनिटासाठी तरी बारीक गॅस करून ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, तरच आपली झुणक्याची टेस्ट चांगली लागते. आता इथे तुम्ही बघू शकता आपला झुणका चांगल्या पद्धतीने भाजलेला आहे आणि याला झुणकाची वडी बनवताना जास्त आपल्याला झुणका कोरडा करायचा नाही, नाहीतर आपली वड्या पडत नाहीत. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला मऊच झुणका घ्यायचा आहे. आता ज्या ह्याच्यात आपल्याला वड्या पाडायच्या आहेत त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि झुणका आपला गरम असतानाच त्याला त्या प्लेटमध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने त्याला पसरून घ्यायचं आहे. तुम्ही वाटीच्या मदतीने किंवा प्लेन टोपणाच्या मदतीने सुद्धा गरम गरमच झुणका आपला पसरून घेतला तर चालतो. ज्या पद्धतीने तुम्हाला जाड मोठ्या वड्या पाडायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही वड्या पाडू शकता, पण झुणका गरम असतानाच आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता ज्या आकारात तुम्हाला बनवायच्या आहेत त्या आकारात आपल्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. ही झुणक्याची वडी अगदी पारंपरिक पद्धतीने आणि मस्त अशी रेसिपी आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि झुणक्याची वडी बनवताना आवश्यक तुम्ही आल्याचा वापर करा, त्याची टेस्ट खूप छान लागते. आता त्याच्यावरती थोडेसे तीळ, ओलं किसलेला खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मस्त असा झुणका टेस्ट करू शकता. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता तुम्हाला एक झुणक्याची वडी मी दाखवते, किती छान पद्धतीने झुणक्याची वडी आपली तयार झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही झुणक्याची वडी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.